अंकलित डॉ एन ए मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस रोजी विविध कार्यक्रम. गोमटेश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदूम यांच्या सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे कार्यदर्शी सुरेश चौगुले यांनी गोमटेश शिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार बैठकीत दिली. प्रारंभी मुख्याध्यापक एन एस निडगुंदे यांनी स्वागत केलं. कार्यक्रमाची माहिती देताना सुरेश चौगुले म्हणाले की, गोमटेश शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा आणणारे शिक्षण महर्षी डॉक्टर एन ए मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे विविध उपक्रम राबवण्यात येणार असून सोमवार दिनांक बावीस रोजी सकाळी नऊ वाजता रुग्णालयातील रुग्णांना फळं व दूध वाटप करण्यात येणार आहे. सकाळी दहा वाजता बी एम एस कॉलेज परिसरातून आयरुण आयरुण अंतर्गत वनौषधी वनौषधीचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. सध्या डेंग्यूचे रुग्ण वाढले असून रक्ताची गरज निर्माण होते, यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येणार असून उद्घाटन सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. साडे अकरा वाजता वाढदिवस साजरा करण्यात येणार असून यावेळी आयुरक्षा किट, बालरक्षा किट, स्वरक्षा किटचं वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. सीबीएसई माध्यमिक विभागाचे वर्ग बीएएमएस कॉलेज परिसरात स्थलांतरित केले जाणार असून याचाही शुभारंभ यावेळी करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यासाठी उपयोगी असलेले N E T, C E T, J E E, I I T foundation कोर्सचा आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शुभ शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे कार्यदर्शी सुरेश चौगुले यांनी दिली. या कार्यक्रमात संस्थेच्या खजिनदार ललिता मगदूम, नर्सिंग विभागाचे प्राचार्य बसवानी संगापगोळ, रामगौंडा पाटील, वर्षा थोरात आदी उपस्थित होते. अलका रोडे, मांजरी.